सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 114 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि ही कथा पहिल्यापासून ऐकावी. जर कथा पहिल्यापासून वाचली तरच तुम्हाला ती समजेल. आता अर्जुन तन्वी रियाच्या रूममध्ये डोअर लॉक करून रोमॅन्स करत होते. रोमॅन्टिक हळद लावत. इतक्यात तन्वी पुन्हा गायब झाली म्हणून सगळे तिची बाहेर शोधाशोध करत होते आणि इतक्यात त्यांच्या दारावर थाप पडली आणि तन्वी घाबरली. आता पुढे. अर्जुन, सोड ना रे प्लीज बेबी, तुला काही कळत कसं नाही रे? ती स्वतःला त्याच्या मिठीतून सोडवत म्हणत होती. पण अर्जुन सर मात्र तिच्याभोवती आणखीनच त्यांची मिठी घट्ट करत होते आणि तिला भिंतीसोबत पुश करत होता. अर्जुन, मी ना तुला उगाच इथं बोलवलं असं वाटायला लागलं आहे. मग का बोलवलं? मी येत नव्हतो की नाही? आता तूच बोललीस, आता मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. आणि कुणालने तिला कॉल केला आणि तिचा फोन वाजला आणि सगळ्यांना कळलं की तन्वी आतच आहे. मग तर अजूनच दारावरची टकटक वाढली आणि कुणाल काळजी करून म्हणाला, तिला काही झालं तर नसेल ना? म्हणजे ती अचानक आजारी वगैरे नसेल ना पडली? तिला चक्कर वगैरे आली असेल तर? लग्नात तिची खूप दगदग चालली आहे ना, कदाचित असंच झालं असेल. आणि कुणालला खूप टेन्शन आलं आणि बाहेरून कुणाल म्हणाला, तन्वी अगं कुठं आहेस तू? आतच आहेस ना? दार का उघडत नाही आणि फोनही उचलत नाहीस? आणि तन्वी काहीतरी बोलणार इतक्यात अर्जुननं तन्वीचं तोंड एका हाताने दाबून धरलं आणि दुसरा हात तिच्या कमरेत घालून तिला खूप जवळ ओढली होती आणि ती त्याला डोळ्यांनी सोड सोड म्हणून विनवण्या करत होती. पण अर्जुन सरांची पकड आहे ही मगरमिठीसारखी होती. नाजूक बांध्याची तन्वी त्यातून सुटणं अशक्य होतं. आणि मग काही वेळाने त्यानं तिचं तोंड सोडलं आणि मोठा श्वास घेत ती म्हणाली, अर्जुन, are you mad? अरे काय हे, जीव गेला असताना माझा आता गुदमरून. आणि अर्जुन सर तिच्या गळ्यात हात टाकून नजर रोखून कडक आवाजात म्हणाले, असा कसा जाईल जीव? त्याला जाण्या अगोदर माझी परमिशन घ्यावी लागेल. Got it? आणि ती नकारार्थी मान हलवत याचं काही होऊ शकत नाही अशा अर्थानं म्हणाली, अर्जुन अरे तुला कुणी इथं बघितलं तर काय म्हणतील? आणि अर्जुन आश्चर्य व्यक्त करत म्हणाला, तनू मी तुला चोर दिसतोय का? काय म्हणतील म्हणजे? अगं जावई आहे मी या घरचा, तोही एकुलता एक. बघूच कोण काय म्हणतंय ते. असं म्हणून अर्जुन बेडवरती फार ऐटीत पायावर पाय टाकून बसला आणि ती त्याला उठवत दबक्या आवाजात पण तोंड वाकडं करून म्हणाली, अर्जुन सर, जो जावई सगळ्यांदेखत येतो ना रुबाबात आणि ऐटीत, त्याचीच खातिरदारी होते आणि त्याचाच मानही ठेवला जातो. चोरून मागच्या दाराने येणारा आणि मुलीला किडनॅप करणारा जावयाची खातिरदारी होत नसते.
तो चोर तो चोरच असतो. आणि अर्जुन म्हणाला, ए तनू, ते काहीही असू दे, I don't care, पण मी मात्र इथंच थांबणार. आणि ती त्याच्या पाया पडत म्हणाली, अर्जुन मी तुझ्या पाया पडते रे, तू बाहेर जा बरं. आणि अर्जुन म्हणाला, ओके जातो इथून. असं म्हणून तो उठून दरवाजाच्या दिशेने निघाला.
आणि तिने त्याच्या हाताला पकडून पुन्हा गर्दीशी मागे वळवला आणि टेन्शन घेऊन म्हणाली, ओके जातो काय जातो, आता तूच म्हणालीस ना जा इथून. अरे अर्जुन, तू इथून डोअरमधून कसा जाशील, तिकडे बाहेर सगळे आहेत ना. आणि अर्जुन म्हणाला, तू डोक्यावर पडली आहेस का गं, मग मी कुठून जाऊ, भिंत फोडून जाऊ का छत फोडून जाऊ? आणि ती म्हणाली, बरं ऐक ना अर्जुन, तू एक काम कर, तू त्या कपाटाच्या मागे लप ना. आणि अर्जुन तिचा हात झटकत म्हणाला, तनू मी काही उंदीर आहे का एवढासा? असा तो त्याचा हात बारीक करून म्हणाला, सांग ना मी काही उंदीर आहे का जो त्या कपाटाच्या मागे लपेल? अगं लगेच दिसेल ना सगळ्याला. तन्वीला तर काहीच सुचत नव्हतं की त्याला कुठे लपवावा, तिची नुसती धांदल उडाली होती. अर्जुन मग तू कपाटात बस. तो म्हणाला, तन्वी मी ज्वेलरी बॉक्स आहे का कपाटात बसायला? इतक्यात बाहेर कुणाल म्हणाला, मला तर असं वाटतंय की तन्वी डेंजरमध्ये आहे, तिला काहीतरी झालंय बहुतेक, चक्कर आली असावी, रिस्क नको घ्यायला, मी मास्टर की आणतो माझ्या कपाटातून, आपण त्यानेच लॉक उघडू. आणि तो गेला. तसं ते तन्वीनं ऐकलं आणि आणखीनच घाबरून म्हणाली, अर्जुन पटकन घाई कर ना बेबी, कुणाल येईल मास्टर की घेऊन आणि दरवाजा उघडेल आणि तू सगळ्यांना दिसशील, मग काय होईल, ओ नो. आणि अर्जुन सर आरामात म्हणाले, तनू तू का टेन्शन घेतेस, अगं उघड ना बिंदास्त डोअर. आणि ती म्हणाली, मग काय सांगू त्यांना की नवऱ्याबरोबर इथे चोरून चोरून रोमॅन्स करत बसले, भावाचं लग्न सोडून? आणि अर्जुन म्हणाला, माझी काही हरकत नाही, तू काहीही सांगू शकतेस, आणि भावाचं लग्न असलं म्हणून नवऱ्याला वेळ द्यायचा नाही असं कुठं लिहिलंय का? आणि तन्वी कपाळावर हात मारून घेत म्हणाली, अर्जुन तू असंच म्हणणार रे, तुझं काय जातंय? आणि अर्जुन सर म्हणाले, मग तुझं कोणते शेअर्स बुडणार आहेत आणि करोडोचं नुकसान होणार आहे खरं सांगितलं तर? तशी तन्वी अजून चिडली आणि म्हणाली, Arjun shut your mouth, okay, शांत बस आणि मला विचार करू दे. तू तुझं तोंड बंद ठेव, स्वतः तर काही करत नाहीस, इथं असं चोरट्यासारखे येऊन मला संकटात घातलं आणि वर मलाच लेक्चर देतोस, आता अजिबात बोलू नकोस. असा तिनं लहान मुलासारखा दम त्याला दिला. आणि अर्जुनने सुद्धा आता ही बिनशेपटाची वाघीण आणखीन चिडेल म्हणून हाताची घडी तोंडावर बोट ठेवलं आणि ती डोक्याला हात लावून विचार करत म्हणाली, काय करू, कुठं लपवू तुला?
आणि मग काहीतरी सुचून ती त्याला हळूच विनंती करत म्हणाली, अर्जुन तू बाथरूममध्ये लपतोस प्लीज. आणि तो मान नकारार्थी हलवून नकार देत होता. ती म्हणाली, अरे मान काय हलवतोस नुसता नंदीबैलासारखा, तोंडाने बोल ना. आणि तो गाल फुगवून म्हणाला, कसा बोलू, तूच तर तोंडावर बोट ठेवायला सांगितलंस ना मला. आणि ती त्याचा क्यूट फेस पाहून थोडीशी गालात हसली आणि कमरेवर हात ठेवून बारीक डोळे करून त्याच्याकडे बघत म्हणाली, हे बरं ऐकलं रे तू लगेच, इतर वेळी तर काहीच नाही ऐकत माझं. आणि तो तिच्या कमरेभोवतीची मिठी मारत म्हणाला, तनू मी तुझं सगळं ऐकतो, पण जेवढं मला पाहिजे तेवढंच, कळलं? ती म्हणाली, हा कळलं, पण ऐक ना अर्जुन बेबी, आता तू बाथरूममध्ये लप ना, मी सगळ्यांना कसं तरी बाहेर पाठवते. आणि अर्जुन ओरडून म्हणाला, नो वे. आणि ती म्हणाली, अरे हळू ओरड ना, काय करू तुझं मी, तुला बाथरूममध्ये लप म्हणत होते, वाघाच्या पिंजऱ्यात झोपायला नाही सांगत मी तुला, कळलं? आणि अर्जुन हळूच पण धारदार आवाजात म्हणाला, एक वेळ वाघाच्या पिंजऱ्यात राहीन मी, but I the Arjun, me the Arjun आणि बाथरूममध्ये लपू, it's impossible. तुला काही कळतं का गं? तू माझ्यासारख्याला बाथरूममध्ये लपायला सांगतेस, तुला ते शोभतं का? आणि ती म्हणाली, हो का? आणि तुला असं चोरून चोरून बायकोच्या घरात घुसायला ते बरं शोभतं रे तुला? ते काही नाही, कुणाल दरवाजा उघडायच्या आत तू बाथरूममध्ये लप बरं. तो ठामपणे म्हणाला, नो तनू, तू तुझ्या घरच्यांना काय सांगायचं ते ठरव, मी नाही लपणार, ओके? आणि ती दाताने नखं कुरतडून विचार करू लागली. आणि तो म्हणाला, आयडिया, मी ना तुझ्या साडीच्या मागे लपतो. असं म्हणून त्यानं तिचा पदर तोंडावर घेतला आणि ती डोक्यावर हात मारून म्हणाली, अर्जुन तू स्वतःला काही 6 महिन्याचं कुकुलं बाळ समजतोस का रे, जे पदराच्या मागे लपून राहशील? सोड माझी साडी. आणि अर्जुन वैतागत म्हणाला, मग काय करू, तुझ्या या डपर भावाच्या घरात साधी लपायला सुद्धा एक जागा नाही. आणि तन्वी चिडली आणि म्हणाली, आता त्याला काय माहीत या घरचा जावई चोरी करून घरफोड्या करून इथेच लपायला येईल, नाहीतर त्याने सुद्धा एक अंडरग्राऊंड खोली केली असती तुला लपायला. आणि तो तिला म्हणाला, ए तनू, मी काही घरफोड्या करणारा वाटलो का गं? आणि ती म्हणाली, अर्जुन सर, सध्या तरी तुमचं वागणं तसंच आहे. आणि त्यांची अशी टॉम अँड जेरीवाली भांडणं सुरू असतानाच दारावरची टकटक वाढली आणि कोणीतरी म्हणालं, अरे तिला आधीच पालीची भीती वाटते, बेशुद्ध वगैरे तर पडली नाही ना पालीला घाबरून? आणि अर्जुन हसून म्हणाला, ही कसली पालीला घाबरून बेशुद्ध पडते, ती पालच बिचारी घाबरून बेशुद्ध पडली असेल कुठेतरी हिला पाहून, तिनेही इतकी पांढरी पाल पाहिली नसेल याआधी कधी.
बाप रे, या अर्जुन सरांनी तर आता तिला डिवचलं. तशी तन्वी चिडून त्याला जोरात फटका मारते. आऊच तनू, किती जोरात मारलंस? तो कळवळायला लागला आणि ती म्हणाली, तसंच पाहिजे तुला. इतक्यात कुणालने मास्टर चावी आणली आणि दरवाजा उघडला. तसं तन्वीनं पटकन अर्जुनला दरवाजाच्या मागे ढकललं आणि अर्धाच दरवाजा उघडून दरवाजात कसनुस तोंडावर हास्य आणत उभा राहिली. आता तिचा एक हात त्यानं पकडला होता आणि तिला सुखरूप पाहून कुणालचा जीव भांड्यात पडला. पण तिची अवस्था अशी होती, केस विस्कटलेले, साडी विस्कटलेली, लिपस्टिक पुसलेली. अर्जुन सरांचा तुफान बेभान रोमॅन्स, मग आणखी काय होणार? सगळं अस्ताव्यस्त होऊन जायचं त्याच्या तावडीत सापडलं तर. आणि आता या गडबडीत हे सगळं व्यवस्थित करायचं कुणाला भान होतं? आणि तन्वीची एक नातेवाईक म्हणाली, काय गं तन्वी, अगं काय ही तुझी अवस्था, झोपली होतीस की काय? आणि तन्वी गोंधळून म्हणाली, हो हो, थोडंसं डोकं दुखत होतं म्हणून झोपले होते. अगं किती दार वाजवायचं आणि किती हाका मारायच्या तुला, कुणालने किती कॉल केले तुला, तरीही तू दारही उघडत नव्हतीस आणि कॉलही घेत नव्हतीस. आम्ही तर घाबरूनच गेलो होतो. काल रात्रीसुद्धा तू रात्रभर अशीच गायब झाली होतीस आणि सकाळी आलीस, तेही सांगितलं नाहीस की कुठे गेली होतीस. आणि आता तन्वी शांत राहिली आणि कुणालच सारवासारव करत म्हणाला, काकू अहो ती तिच्या नवऱ्याची जरा तब्येत ठीक नव्हती ना, म्हणून मग तिच्या घरी जाऊन आली रात्री, आणि रात्रीसुद्धा ती तिथंच राहिली होती. हो का? अरे पण त्याला काय झालं होतं इथे यायला? एकटाच असतो ना तिथेही, यायचं नाही इथे, जरा माणसांमध्ये बसायचं, ओळख करून घ्यावी पाहुण्यांची. आणि कुणाल म्हणाला, काकू अहो त्याला ऑफिसचं काम असतं ना, खूप मोठा बिझनेसमन आहे तो, म्हणून तो सहसा कुठे जात नाही. आता त्या काकू वयस्कर होत्या म्हणून अधिकार दाखवत फणकाराने म्हणाला, आता रात्री असे काय तीर मारतो तो, म्हणे कामं असतात. ही जावयाची जातच खूप बेरकी असते, सासरवाडी म्हटलं की फार भाव खातात, कारण यांना दुसरीकडे कुठे विचारतच नाहीत ना, मग नखरे करायची एकच हक्काची जागा, बायकोचं माहेर. आणि हे ऐकून आता अर्जुन दात ओठ खात होता आणि मनात चिडून म्हणत होता, Who is she old lady, आणि ती मला असं बोलते. आणि तन्वी मात्र तिरक्या नजरेने त्याच्याकडे बघून हसत होती. मारका बैल किती चिडला, याला असंच पाहिजे, ती मनात म्हणाली. आणि त्या काकू म्हणाल्या, पण तू अगं तुझ्या रूममध्ये का नाही गेलीस आराम करायला? आणि करायचाच होता आराम तर सांगून करायचा गं, मग आम्ही तरी काळजी नसती केली. आणि तन्वी म्हणाली, काकू ते अचानक जरा डोकं दुखायला लागलं ना, म्हणून मग कोणाला काही सांगितलं नाही, उगीच काळजी कराल म्हणून.
आणि आता तिला निरखून पाहत त्या काकू पुन्हा म्हणाल्या, पण अगं तन्वी, ही हळद कोणी लावली तुला? आणि आता काय सांगायचं? तन्वी कोड्यात पडली आणि ततपप करू लागली. आणि अर्जुन मनात हसून म्हणाला, ओ नो, हा लेडी टाइम बॉम्ब किती प्रश्न विचारत आहे. पण आता सापडली की नाही ही वाघीण बरोबर तावडीत, असं म्हणून तो तिकडून तिच्या कमरेला चिमटे घेत होता. आणि तन्वीला कसं तरीच होत होतं. तिच्या अंगात कळा येत होत्या आणि तिने सँडलसहित जोरात तिचा पाय त्याच्या बुटावर मारला आणि अर्जुन तोंड दाबून ओरडायला लागला. त्यानं एक पाय वर घेतला आणि कळवळू लागला. मग तन्वी म्हणाली, काकू ही हळद ना ती मीच लावली होती, उद्या लग्न आहे ना, मग जास्त ग्लो येईल ना चेहऱ्यावर, म्हणून म्हटलं की हळद लावून रात्रभर ठेवावी, म्हणजे मग सकाळी चेहरा उजळेल ना. आणि आता अर्जुन तन्वीच्या एका हातावर हळूहळू त्याची बोटे फिरवत होता. एका बाजूने तिची अर्धी पाठ त्याच्याकडे होती, त्या पाठीवर तो मुद्दाम त्याची बोटं फिरवत होता. आणि तन्वी नुसती ब्रेक डान्स करत होती, एका जागी उभी राहतच नव्हती. त्याचा खट्याळपणा वाढतच होता. त्याचा चोरटा स्पर्श तिला सहन होत नव्हता. मग कोणीतरी तिला म्हणालं, तन्वी अगं तू अशी हलतेस का इतकी, तुला काही होतंय का? थांब बरं, चल बघू तुला काय होतंय. तसं तरी तन्वी आणखीन दरवाजा पुढे ढकलत म्हणाली, नाही नाही काकू, तुम्ही हळद एन्जॉय करा ना, मी ठीक आहे, प्लीज मला जरा अजून थोडा आराम करू द्या, मी होईन बरी इतक्यात, तुम्ही जा पुढे. आणि आता कुणालला थोडी शंका आली आणि तो कन्फर्मेशन घेण्यासाठी म्हणाला, तनू तुला बरं वाटत नाही आहे का? मी अर्जुनला फोन करू का? थांब करतो. आणि आता अर्जुन आणि तन्वीने सुद्धा डोळे मोठे केले. आता कन्फर्म अर्जुनचा फोन दरवाजा मागेच वाजणार इथेच आणि सगळी चोरी पकडली जाणार असं वाटून तन्वीनं कुणालला नजरेनं खुणावत सांगितलं, प्लीज नको ना फोन करू, मी आहे इथे आणि अर्जुनही इथेच आहे, असा दरवाजामागे एक कटाक्ष टाकून सांगितलं, तुम्ही जा. आणि कुणालच्या सगळं लक्षात आलं आणि तो म्हणाला, चला आपण सगळे जाऊया, ती होईल बरी, 5 मिनिटांनी येईल. आणि त्या काकू काही तन्वीचा पिच्छा सोडायला तयार नव्हत्या. त्या म्हणाल्या, अशी कशी ठीक होईल 5 मिनिटात, चल तू ये बरं माझ्यासोबत, असं म्हणून त्यांनी तिच्या हाताला पकडलं. आता एकीकडे त्यांनी तन्वीचा हात पकडून ओढत होत्या आणि तिचा दुसरा हात अर्जुन पकडून ओढत होता. तन्वीचं तर मधल्यामध्ये सँडविच झालं होतं. मग कुणालच पुन्हा म्हणाला, मला वाटतं आता आपण जाऊया, ती ठीक आहे, असं म्हणून त्यानं सगळ्यांना तिथून नेलं आणि तन्वीनं पुन्हा दरवाजा लावला आणि लॉक करून ती दरवाजाला पाठ टेकून सुटकेचा निश्वास तिनं टाकला आणि तशीच डोळे घट्ट मिटून उभा राहिली. आणि अर्जुनने तिच्या चेहऱ्यावर आलेले अस्ताव्यस्त झालेले तिचे केस हळूवार दूर करून तिला किस केला. तसं तिने त्याला फटके मारले आणि तो मागे मागे सरकत बेडवर आडवा झाला.
आणि तीही त्याच्या अंगावर पडली. मग त्यानं तिला हसून मिठीत घेतली आणि ती म्हणाली, किती मस्ती करशील, किती छळतोस हां. तसा तो म्हणाला, सो मिसेस अर्जुन, चला मग मी निघू. आणि ती त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाली, नको ना जानू, आज थांब ना माझ्याजवळ. तो तिच्या ब्लाऊजच्या स्लीवमधून त्याचं बोट फिरवत म्हणाला, नको ना तनू डार्लिंग, मी जातो, मला इथं कम्फर्टेबल नाही वाटत. पण का अर्जुन, आता इतकी रात्र झाली आहे ना, घरी जाईपर्यंत उशीर होईल, सकाळीच जा ना. मला खूप आवडलं तू माझ्यासाठी इथे आलास आणि लगेच निघालास, ती लाडात म्हणाली. तनू don't worry dear, अगं लगेच जाईन मी, जास्त लांब नाही घर, ती म्हणाली. नको ना, तुझी ड्रायव्हिंग फार फास्ट असते, मला भीती वाटते. ती त्याला किस करत म्हणवत होती इथेच मुक्काम करण्यासाठी. तो म्हणाला, नाही करणार फास्ट ड्रायव्हिंग. मग तर झालं ना, जाऊ दे ना प्लीज. तो तिला अशा प्रकारे गोड आवाजात म्हणवत होता जाण्यासाठी आणि ती त्याला प्रेमळपणे नकार देत होती इथेच राहण्यासाठी. आता जर यांना जर कोणी पाहिलं असतं तर त्यांचा त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसला नसता की हे तेच क्रेझी कपल आहे का जे एकमेकांना इतके पिसाळल्यासारखे भांडतात आणि प्रेम करायला लागले की एकमेकांना बुडवून टाकतात अगदी प्रेमाच्या महासागरात. आणि मग ती उठली आणि हाताची घडी घालून रुसलेल्या आवाजात म्हणाली, तू नाहीस ना ऐकणार माझं? त्यानं तिच्याभोवती मिठी मारली आणि घट्ट दाबत म्हणाला, जातो ना प्लीज. त्यानं तिला स्वतःकडे वळवली. Give me a good night kiss baby, असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं. मग ती त्याच्या शर्टच्या बटनाशी चाळे करू लागली. तो तिच्या ओठातला रस चोखत होता आणि तिचे हात त्याच्या पाठीवरून हळूवार फिरत होते. आणि मग हळूहळू तिने तेच हात खाली आणले त्याच्या पॅन्टजवळ. तिच्या हाताने त्याच्या दोन्ही खिशांचा तपास केला आणि डाव्या साईडच्या खिशात हात घालून तिने त्याच्या गाडीची चावी कधी काढली हे अर्जुन सरांना पण कळलं नाही. मग तिने त्याला दूर ढकलला आणि तो बेडवर पडला आणि ती खूप हसून त्याला दुरूनच चावी दाखवत म्हणाली, अर्जुन सर, आता तुम्ही कुठेही जायचं नाही, तुमच्या गाडीची कळ आता माझ्या ताब्यात आहे. व्हॉट, काय म्हणालीस? ते सांगेन नंतर, पण आता तुम्हाला चावी मिळणार नाही, असं म्हणून तिने ती चावी तिच्या ब्लाऊजमध्ये टाकली आणि हसून म्हणाली, पुढच्या अर्ध्या तासात तुम्ही चावी मिळवून दाखवा आणि हा टास्क कंप्लीट करा, तरच इथून जायचं, अदरवाईज आज तुमचा मुक्काम इथेच. आणि तो फार हसायला लागला. ओ Tanu, you are damn mad, you are a big cheater, असं म्हणून तो तिला पकडायला जाणार इतक्यात ती दरवाजा उघडून बाहेर पळू लागली आणि त्याने तिला पाठीमागून कमरेत पकडली. आता अर्जुन सर तन्वीच्या ब्लाऊजमधली चावी काढण्याचा टास्क पूर्ण करतील की नाही हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि पुढचा भाग ऐकायला तुम्हाला नक्की आवडेल का हे कमेंट करून सांगा. Thank you.